सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर बघा, अगदीच की 2 दिवसावरती दुर्गाष्टमी आलेली आहे, महाअष्टमी आलेली आहे. तर ह्याच दरम्यान बघा, ज्यांनी अजूनसुद्धा ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अजून काही जणांनी, काही महिलांनी अजूनसुद्धा सेवा केल्या नसतील तरी ह्या दुर्गाष्टमीला, ह्या महाअष्टमीला तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ केले किंवा जे मी तुम्हाला आता सेवा सांगणार आहे त्या जर केल्या तर घरात नक्की सुख शांती नांदायला मदत होईल. किंवा अगदीच तुम्हाला एक वस्तू आपल्या मेन दरवाजावरती सुद्धा लावायची आहे तर ती कोणती आहे त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, काही कारणांमुळे किंवा अगदीच की काही वर्किंग महिला असतील किंवा अगदीच तुम्हाला टाईमच भेटला नसेल ह्या नवरात्रीमध्ये पारायण करण्यासाठी, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यासाठी किंवा अगदीच कुंकुमार्चन करण्यासाठी सुद्धा, तर हा दिवस दुर्गाष्टमीचा दिवस. बघा, प्रत्येक महिन्याला दुर्गाष्टमी ही येत असते, पण त्याचबरोबर जी नवरात्रीमध्ये जी दुर्गाष्टमी येते त्या अष्टमीला महाअष्टमी म्हणतात आणि ती अष्टमी खरंच खूप मोठी मानली गेलेली आहे. या दरम्यान जर आपण आई कुलदेवीची, माता लक्ष्मीची जर सेवा करत असाल तर खूप मोठ्या प्रमाणावरती आई कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा अखंड आपल्या घरावरती वास राहतो किंवा घरात कशाचीही कमी पडत नाही. बघा, लक्ष्मी म्हणजेच फक्त पैसा नाही तर बघा वैभव लक्ष्मी, त्यानंतर ना आरोग्य लक्ष्मी, ह्या सर्व काही लक्ष्मी आहेत. तर त्या अष्टलक्ष्मींचा आपल्या घरात वास राहावा त्यासाठी आपल्याला ह्या सेवा या दरम्यान करायच्या आहेत. म्हणजे बघा, मंगळवारी दुर्गाष्टमी आलेली आहे आणि खरंच खूप उत्तम तो दिवस मानला गेलेला आहे ह्या सर्व काही सेवा करण्यासाठी. ज्यांची काही आतापर्यंतचे रोज दुर्गाष्टमीचे म्हणजेच नवरात्रीमध्ये जे तुम्ही रोज एक पाठ करत असाल ते जर सेवा चालू असतील तर अतिउत्तम. पण ज्यांनी अजूनसुद्धा सेवा केल्या नसतील तर तुम्हाला या दरम्यान नक्कीच सेवा करायचा आहे, सेवा करायच्या आहे. तर तुम्ही या दरम्यान म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी बघा, अष्टमीला कोणी ओटी भरतं कुलदेवीची, त्यानंतर अगदीच कन्यापूजनसुद्धा केलं जातं किंवा हवनसुद्धा केलं जातं, ज्याच्या त्याच्या कोणी नवमीला करतं, कोणी अष्टमीला करतं. तर तुम्हाला जर ह्या सेवा करायच्या असतील तर नक्कीच करायला हव्यात. त्यानंतर बघा, कुंकुमार्चनसुद्धा ज्यांनी अजूनसुद्धा कुंकुमार्चन केलं नसेल त्यांनी दुर्गाष्टमीच्या दिवशी श्रीयंत्र किंवा कुलदेवीचा फोटो, मूर्ती टाक, त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती फोटो टाक, यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन आवर्जून करू शकता. मग यावरती तुम्ही ललिता सहस्त्रनाम म्हणून सुद्धा कुंकुमार्चन करू शकता किंवा अगदीच 16 वेळेस श्रीसूक्त म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
हा दिवस खरंच आई भगवतीची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे ही संधी खास करून महिलांनी नक्की चुकवू नका. त्यानंतर ना बघा एक उपाय आहे जो दुर्गाष्टमीलाच आपल्याला करायचा आहे. तर 11 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना आपल्याला आपल्या देवघरासमोर किंवा अगदीच घटासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर महालक्ष्मी अष्टकमची सेवा आहे. काय करायचं आहे, 11 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची. एक वेळेस महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ही महालक्ष्मी अष्टकमची सुरुवात आहे. जे नित्यनियमाने पाठ करतात किंवा स्तोत्र हे पठण करतात त्यांना नक्कीच माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांना बघा जे आपलं वैभवलक्ष्मीचे पुस्तक आहे किंवा अगदीच महालक्ष्मीचं पुस्तक त्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे, किंवा अगदीच तुम्ही यूट्यूबला सुद्धा सर्च करू शकता, त्यावरती सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम येऊन जाईल. तर ते तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळा एक लवंग घ्यायची आहे. त्यानंतर एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ती लवंग एका डिशमध्ये ठेवायची. अशी 11 लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत, एक एक करून. बघा एक घेतली, एकदा म्हटलं की साईडला ठेवायची, पुन्हा दुसरी घ्यायची, दुसऱ्यांदा म्हटलं की पुन्हा साईडला ठेवायची. एकदम करायचं नाही, तर एक एक लवंग घ्यायची, एकदा एकदा म्हणायचं महालक्ष्मी अष्टकम. आणि त्यानंतर ना आपल्याला जेव्हा 11 वेळेस आपल्याला ते म्हणून होतं महालक्ष्मी अष्टकम, त्यानंतर ना आपल्याला ते काय करायचं आहे की बघा आपलं लॉकर आहे तिथं एक लाल कापड घ्या, त्यामध्ये ती म्हणजे आपण जी सेवा केलेली आहे महालक्ष्मी अष्टकमची, एवढी प्रभावी सेवा केलेलं ते सिद्ध केलेल्या लवंगा असतील ते आई भगवतीला माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर त्या लवंगा आपल्याला काय करायचं आहे, एका लाल कापडामध्ये गुंडाळायच्या आहेत. ते जरा वेळ तिथंच ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचं लॉकर किंवा बिझनेस जिथं आहे तुमचं तिथलं लॉकर किंवा अगदीच घरातलं लॉकर तिथंसुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण त्यावरती आपण एवढी उच्च कोटीची सेवा केलेली आहे. त्यानंतर ना बघा अगदी हेच तुम्ही तुमच्या बघा जे पॉकेट आहे किंवा पर्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि त्यावरती पुन्हा आपल्याला सेवा करायच्या आहेत. एकदा सेवा केली म्हणजे होत नाही. ह्या दुर्गाष्टमीला जेव्हा तुम्ही सेवा केली तर पुढल्या महिन्याच्या सुद्धा दुर्गाष्टमीला तुम्ही दुर्गाष्टमीला किंवा अगदी शुक्रवारी महिन्यात एकदा जरी सेवा केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. बघा जे लवंगा घेतलेले आहेत तर ते अखंड फूल असलेल्याच लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या वगैरे फूल नसलेल्या लवंगा आपल्याला चालणार नाही आहेत. अख्ख्याल्याच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यावरती महालक्ष्मी अष्टकमची आपल्याला सेवा करायची आहे. आणि खरंच खूप उच्च कोटीची ही सेवा आहे आणि दुर्गाष्टमी आहे नवरात्रीमध्ये, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही सेवा करायला विसरू नका. कारण जेव्हा असं आपण सिद्ध केलेला त्या बघा आपण त्यावरती सेवा केलेली आहे त्या लवंगावरती, आपण तेच जर लवंग आपल्या लॉकरमध्ये वगैरे ठेवत असेल तर नक्कीच आपल्या घरात माता लक्ष्मीचा, आई भगवतीचा, आपल्या कुलदेवीचा नक्कीच मोठ्या प्रमाणात वास होणार आहे. आणि बघा ज्यांच्या घरात खूप सारे भांडण तंट होतात किंवा अगदीच की मुलांना नजरदोष होतो, मोठ्यांनासुद्धा नजरदोष होते आणि घरात एक असं कंटिन्यू असं वाटत राहतं की निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा आपल्याबरोबरसुद्धा निगेटिव्ह घडत आहे, तर त्यांनी नक्कीच जर तुमचं स्वतःचं घर असेल तर हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की जे 64 योगिनी यंत्र आहे तर ते बाजारामध्ये किंवा अगदीच धार्मिक दुकानातसुद्धा उपलब्ध होतं, तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि त्यावरती बघा आपल्याला ही सेवा करायची आहे, म्हणजेच की स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे त्या यंत्रावरती. त्यानंतर नवार्णव मंत्रसुद्धा एक माळ आपल्याला करायची आहे. त्यानंतरनं जे यंत्र आहे 64 योगिनीचं तर ते आपल्या मुख्य दरवाजावरती, मेन दरवाजावरती ते लावून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही बघा रोज करायची अगदीच सेवा गरज नाही आहे, तुम्ही अगदीच की दुर्गाष्टमीला किंवा शुक्रवारी वगैरे त्यावरती सेवा करू शकता. ते यंत्र काढायचं, धुवायचं, पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, धूपदीप दाखवायचं, त्यावरती पुन्हा सेवा केली तरीसुद्धा हरकत नाही. अगदीच महिन्यातनं तुम्ही एकदा जरी सेवा केली तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण हे यंत्र जेव्हा आपल्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरातील जे काही दोष असतील किंवा निगेटिव्ह ऊर्जा आहे, मुलांना, तुमच्या घरातील व्यक्तींना नजरदोष असेल तर नक्कीच तो दूर व्हायला मदत होतो आणि त्याहीपेक्षा घरात फक्त सकारात्मक वातावरण राहतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दरम्यान म्हणजेच ह्या दुर्गाष्टमीला ह्या सेवा उपाय नक्कीच करू शकता. कारण ज्यांच्या घरात 64 योगिनी यंत्र लागलेलं आहे त्यांना विचारा की किती फायदे आहेत त्याचे. त्यानंतर बघा म्हणजे जे काही आपल्या घराचं किंवा आपल्या घरातील व्यक्तींचं खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे एक संरक्षण कवच तयार होत असतं. ते 64 योगिनी यंत्र लावल्यानंतर आपल्या घराचं आणि घरातील व्यक्तींचं मोठ्या प्रमाणात संरक्षण एक कवच तयार होत असतं. आणि घरातसुद्धा बघा ज्या घरात भांडण तंटा असेल किंवा ज्या घरात कंटिन्यू वादविवाद होतात ना त्या घरात कधीही लक्ष्मी टिकत नाहीत. अशा घरात फक्त अलक्ष्मीचाच वास असतो. त्यामुळे तुम्हाला नक्की 64 योगिनीचं यंत्र लावलं गेलं पाहिजे आणि त्याहीपेक्षा ह्या सेवेलासुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्ही नक्कीच दुर्गा सप्तशतीचं या दिवशी पाठ करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. मग तुम्ही नवार्णव मंत्राने असू देत किंवा जे महालक्ष्मीची 108 नावं आहेत त्यांनी असू देत किंवा श्रीसुक्त म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक म्हणजेच कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन कसा करायचा तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्कीच की या दरम्यान बघा ज्या महिलांना आत्तापर्यंत काही अडचणी किंवा काही कारणांमुळे सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी ह्या दुर्गाष्टमीला आवर्जून आवर्जून कराव्यात, कारण ही खूप मोठी म्हणजे नवरात्रीची खूप मोठी दुर्गाष्टमी आहे, महाअष्टमी आहे. त्यामुळे नक्कीच ह्या सेवा करायला सुद्धा विसरू नका. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.